झालं की परत?
दिल्लीमध्ये 27 वर्षानंतर भारतीय जनता पक्षाचं कमळ येते आहे. आता डबल इंजनचं सरकार हे दिल्लीमध्ये राहील. माननीय मोदीजींवर विश्वास टाकत, मोदीजींच्या नेतृत्वावर, माननीय अमितभाई शहांच्या नेतृत्वावर दिल्लीच्या जनतेने पण एक निर्णय घेतला आणि आम्ही नारा दिला होता, दिल्ली चली मोदी के साथ, आणि खरंच दिल्ली ही मोदींसोबत चाललेली आहे. आता डबल इंजनचं सरकार आहे. आता दुगण्या स्थितीने, डबल स्थितीने दिल्लीचा विकास होईल, दिल्लीचं डेव्हलपमेंट होईल. अहंकार दिल्लीच्या जनतेने तोडला आहे आणि ज्या अहंकारातून आम आदमी पार्टीचा जन्म झाला होता, भ्रष्टाचार मुक्ताचा नारा दिला होता, त्याचे नेते स्वतः भ्रष्टाचारमध्ये लिप्त होते, दारूचा घोटाळा होता, काही घोटाळे होते, त्यांना जेलसुद्धा बघावी लागली. दिल्लीच्या जनतेने त्या अरविंद केजरीवालला सुद्धा हरवलेला आहे आणि भाजपाला जिंकवलेला आहे.